गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS. पुण्यातील IT कंपनीत नोकरी करणाऱ्या एका तरुणीला शीतपेयातून गुंगीच्या गोळ्या देऊन तिच्यावर सामूहिक अत्याचार करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या अत्याचाराचे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तिच्याकडून 10 लाख रुपये रोख, 18 लाखांचे कर्ज आणि 2 आयफोन उकळण्यात आले आहेत. या प्रकरणी एका 33 वर्षाच्या तरुणीनं काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी तमीम खान आणि त्याच्या 3 मित्रांवर बलात्कार, अनैसर्गिक कृत्य, फसवणूक, अपहार अशा विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार 23 नोव्हेंबर 2021 रोजी कांदिवली येथील फॅब हॉटेल स्प्रिंगइंग तसेच कारमध्ये घडला होता. त्यानंतर 13 मे 2022 पर्यंत घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तरुणी ही मूळची कर्नाटकातील राहणारी आहे. ती IT अभियंता असून पुण्यात नोकरीनिमित्त राहत आहे. तिची फेसबुकवर तमीम खान याच्याशी ओळख झाली. खान यानं त्याच्या वडिलांचा मोठा बांधकाम व्यवसाय आहे, तो सर्व पाहतो असं सांगितलं. त्यातून दोघांची ओळख वाढत गेली. त्यानं लग्नाचं आमिष दाखवलं. त्यातून ही तरुणी त्याला भेटायला कांदिवली येथे गेली होती. येथील फॅब हॉटेलमध्ये ते भेटले. त्यावेळी त्यानं त्या तरुणीला शीतपेयातून गुंगीच्या गोळ्या दिल्या. त्यानंतर त्यानं तरुणीवर बलात्कार केला. खान यानं तरुणीला आपल्या कारमध्ये नेऊन त्यानं आपल्या अन्य तिघा मित्रांना बोलावून घेतलं. या तिघांनी या तरुणीवर आळीपाळीनं अनैसर्गिक अत्याचार केला. या तरुणीवर अत्याचार करतानाचे त्यांनी फोटो काढले. हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यानंतर तरुणीकडून वेळोवेळी पैसे उकळले. तिच्याकडून असे 10 लाख रुपये रोख घेतले. तसेच विविध बँकांकडून तिला 18 लाख रुपयांचं कर्ज काढायला लावून ते पैसे उकळले. या तरुणीच्या क्रेडिट कार्डवरून 2 आयफोन खरेदी केले. या तरुणीने दिलेले पैसे परत मागितले असता तिला जीवे मारण्याची धमकी दिली. आपल्या बदनामीच्या भीतीनं तिने हा प्रकार कोणाला सांगितला नव्हता. शेवटी तिनं 2 दिवसांपूर्वी पोलिसांकडे धाव घेऊन हा सर्व प्रकार सांगितला. काळेपडळ पोलिसांनी गुन्हा दाखल करून तो कांदिवली पोलीस ठाण्यात वर्ग केलाय. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.